नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जास्वंदीवरती आपण डोळाभरणी कलम हा केला होता आणि साधारणपणे तीस दिवस पूर्ण झाले आहेत आणि तीस दिवसामध्ये कलम हा आपला फुटायला सुरुवात झाली. तर हा कलम कशा पद्धतीने करायचा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि तुम्ही देखील घरच्या घरी हा कलम करू शकता. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण एक डोळा काढून घ्यायचा आहे. ज्या बी जास्वंदीचा आपल्याला कलम करायचा आहे वेगळ्या व्हरायटीचा, आपण पिवळ्या कलरच्या जास्वंदीचा फांदी डोळा हा काढलेला आहे. त्यानंतर खोडावरती आपण काय करून घ्यायचे तर चाकूच्या साहाय्याने किंवा ब्लेडच्या साहाय्याने आपण काप करून घ्यायचा आहे. तर काप कशा पद्धतीने करायचा आहे तर आपण बघू शकता की उभी एक लाईन मारायची साधारणपणे एक इंचाची आणि आडवी एक लाईन अशा पद्धतीने मारायची. आपण बघू शकता की व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने आपण ही लाईन मारायला चालू झालेली. उभं म्हणजे टी आकारामध्ये आपण काप करून घ्यायचा आहे. टी आकारामध्ये काप केल्यानंतर काय करायचं आहे तर जी साल आहे ती साल जरा थोड्या प्रमाणामध्ये आपण चाकूच्या साहाय्याने जरा आल्हाद, कारण की ही साल बाजूला निघू शकते, त्यामुळे थोडी सावकाश पद्धतीने आपण ही साल थोडी मोकळी करून घ्यायची की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला जो डोळा आहे तो आतमध्ये बांधून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण साल सावकाश पद्धतीने ही काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणेच आपण करून घ्यायचे की जेणेकरून आपला कलम हा चांगल्या पद्धतीने सक्सेस होईल आणि शंभर टक्के होतोच. त्यानंतर आपण जो काढून घेतलेला डोळा आहे तो बघू शकता कशा पद्धतीने आपण काढलेला आहे डोळा. ती डोळा काढल्यानंतर त्यामध्ये थोडे प्रमाणामध्ये आपण साल बोटाच्या साहाय्याने किंवा नखाच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपण बाजूला काढून त्यामध्ये डोळा बरोबर ती खोसून घ्यायचा. डोळ्याचं जे कोमाराचे जे तोंड आहे ते वरच्या साईडला आपल्याला दिसून म्हणजे वरच्या साईडला आलेलं पाहिजे. सावकाश पद्धतीने आपण आतमध्ये खोसून घेतलं पाहिजे. थोडा टाईम लागून द्या, परंतु चांगल्या पद्धतीने करा की जेणेकरून कलम हा आपला सेट होईल. बरोबर ती बसल्यानंतर आपण काय करून घ्यायचं तर जी बी आपली कलमपट्टी असते त्या कलमपट्टीच्या साहाय्याने आपण त्याची बांधणी ही चांगल्या पद्धतीने करून घ्यायची. कलमपट्टी ही आपली ज्या जागेवरती आपल्याला प्लास्टिक मिळते त्या जागेवरती उपलब्ध होते. अशा पद्धतीने आपण बांधून घ्यायचे. बांधून चांगल्या पद्धतीने घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी शिरणार नाही याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे, कारण की जर कलमामध्ये जर पाणी गेलं तर आपला कलम हा साडण्याची जास्त प्रमाणामध्ये आपल्याला शक्यता ही दिसून येत असते. त्यामुळे पाणी जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. हा कलम आपण कधी करू शकतो? तर हा कलम आपण कोणत्याही महिन्यात करू शकतो. शक्यतो उन्हाळ्यामध्ये शे टाळलं पाहिजे, कारण की जास्त प्रमाणामध्ये उष्णता असते, त्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपण हा कलम करणं शक्यतो टाळलं पाहिजे. बाकीच्या महिन्यामध्ये जसं की पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये आपण हा कलम चांगल्या पद्धतीने सक्सेस होतो. तर हा कलम करण्याचं कारण काय? तर हा कलम आपण याच्यासाठी करतो, तर एकाच झाडावरती आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं पाहिजे असतील. आता जास्वंदीमध्ये बऱ्याच कलरचे फुलं आपल्याला उपलब्ध होतात, त्यामुळे हा कलम केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.